भुईंज महामार्गावर बदेवाडी गावानजीक मालट्रक खड्ड्यात आदळल्यानं चालकाचं नियंत्रण सुटून ट्रकला हेलकावे बसल्यानं त्यातील लोखंडी पाईप फळक्यासह रस्त्यावर पडल्या. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवानं या अपघातात कोणासही इजा झाली नाही. महामार्गावर दररोज वाहनांचे अपघात होत असतात, परंतु शुक्रवारी मध्यरात्री बदेवाडी गावानजीक महामार्गावरील खड्ड्यात मालट्रक आदळल्यानं चालकाचा ताबा सुटला व मालट्रकमधील सर्व लोखंडी पाईप महामार्गावर विखुरले गेले. त्यामुळे मध्यरात्री दोन वाजल्यापासून पुणे सातारा वाहतूक बदेवाडी येथील सर्व्हिस रोडवरून वळवण्यात आली होती. दरम्यान या अपघातानंतर महामार्ग पोलीस, जोशी विहीर व भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे व पथक घटनास्थळी पोहोचले आणि वाहतूक वळवून शुक्रवारी दुपारी महामार्ग खुला केला. लोखंडी पाईप आणि मालट्रक बाजूला काढून रस्ता मोकळा करण्यात आला. मध्यरात्री मालट्रकचा अपघात व लोखंडी पाईपचा आवाज ऐकून बदेवाडी गावचे तरुण महेश सुतार, निलेश भोसले, किशोर रोकडे व ग्रामस्थ मदतीला धावले. त्यांनी मदतकार्य सुरू केले होते. या अपघाताला महामार्गाची दुरावस्था जबाबदार असल्याचे स्थानिक नागरिक बोलत होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.